Mister Mister Amol Korvi Amol Korvi.
लग्न, मिरवणूक आणि स्टेज शोसाठी लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त व्ही आय पी वेन गडहिंग्लज.
क्वालिटीचा शेवट व्ही आय पी इव्हेंट.
अर्ध्यातनं पळून आलीस?
साई तरुण मंडळ दोन हजार पंचवीस यावर्षी आम्ही भूताचा देखावा तयार केला आहे. आम्ही अंडरग्राऊंड गुहा ही तयार केली आहे. हे गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच झालेलं आहे.
साई तरुण मंडळाचा भूताचा देखावा सगळीकडे चर्चा चालू आहे, तेच बघायला आलोय.
झालं? काय झालं बाळ?
भूत होती, अंधार होता.
अंधार होता. परत जाणार काका? मुलं काय कसं वाटलं?
छान आहे का? मस्त आहे, जरा भीती वाटली पण.
का? पडला?
पळत आला.
पळत आला का? पळला का? पळत आला?
पोरं घाबरली हो.
घाबरली मुलं सगळे.
माळीगली रिंग रोड गडहिंग्लज.
असा सीन कधी बघितलाय गडहिंग्लज मध्ये?
नाही. मांगलेवाडी बेस्ट. तर येताना थोडी भीती वाटली.
भीती वाटली?
हा, तिथं कॉर्नरला एकदम मस्त केल्या. काय लागलेला?
रडायला लागलेला?
ही बघा, ही पण रडालती. तो दादा येऊन मला तरी ही पण बोंबलाली.
घाबरली? कसं होतं वहिनी?
छान होता, छान होता. हॉरर आहे एकदम हॉरर.
छान होता.
अरे रे, डर लगा क्या? तुम्हाला कसं वाटलं रे?
एक नंबर, मस्त.
कैसा लगा?
मस्त, एक नंबर, एक नंबर. साई तरुण मंडळ नंबर वन.
आवडली?
ओढून घेतात.
पडून भीती वाटली नाही तुम्हाला? कसं वाटलं? त्यांना पण बोलवा की.
सगळं मस्त होतं. घाबरली, भीती.
घाबरलीस? आणि तू?
नाही, मी होतो, ठीक होतो.
दोघे पण घाबरला. वहिनी तुम्ही सगळे घाबरली?
भ्यालो भ्यालो भ्यालो, लय भ्यालो, लय भ्यालो.
मिळाला? यस, डरना जरुरी है.
आमचा मेंबर तर बघायलाच नाही.
बघा,
ऍक्टिव्हिटी छान होती, सुंदर होती. आमचं बाळ तर लय घाबरलंय, नाही वरच बघायला नाही अजिबात तिकडे समोर.
बघितली नाहीस तू?
मावशी, काय काय बघितला? काय काय झालं? वाटलं ग? भीती वाटली? पाणी द्या तिला, पाणी. काय झालं? कोण भूत? मग भीती वाटली? घाबरला?
खूप छान आणि भीती पण वाटली खूप.
खतरनाक.
हा गुहा तयार करण्यासाठी गेल्या अ, एक महिन्याआधी अ, आपली पोरं, मंडळाची पोरं ही कष्ट करत आहेत.
साई तरुण मंडळ वडारगवड मांगलेवाडी प्रथम भाग्यवान विजेत्यासाठी एक ग्रॅम सोने, द्वितीय भाग्यवान विजेत्यासाठी पाच तोळे चांदीची मूर्ती नाणे व इतर तीन भाग्यवान
पुढे जायला तयार नाही. एक नंबरच आहे. सेटिंग भारी केले आणि हे द्यायला आपलं सूचना द्यायला पोरं ठेवल्यात. एक भारी केले. लहान मुलांनी भीती वाटू नये वगैरे, हे थोडंफार अं, सांभाळून राहावं याच्यासाठी चांगलं नियोजन केलंय. एक नंबर. पुढे जाईना.
तुम्हाला कसं वाटलं रे?
विजेते आकर्षक बक्षिसे फक्त शंभर रुपये.
खतरनाक एक्सपिरियन्स होता.
हा, साई तरुण मंडळाचा गडहिंग्लज मधला अंडरग्राऊंड असलेला भूताचा देखावा हा गडहिंग्लजमध्ये सगळ्यां सगळीकडे चर्चेचा विषय ठरला. मग रडालस का? कसं होता? भीती वाटली?
भीती वाटलं ते पोरं हे करायला हात पाय एक हे व्हायला.
कैसा लगा? मजा आया? वू!
माझं नाव अत्तर वसे. खूप झाले मी याच्यात. मला बघून बाकीची सगळी भीत्यात. लय भारी.
काय चांगला होता?
छान वाटलं की.
भीती वाटली?
बाई, भीती लाईटच नाही ना.
लाईट तुला कसं वाटलं?
इथं बघितले की. खूप भीती वाटली.
छान आहे ना?
छान होती.
वहिनी, कसं वाटलं?
हाय, मस्त आहे, मस्त आहे. हाय केल्यावर त्यांना माझ्याकडे माझ्याकडनं गेलं ते बाजूला.
पळूनच गेलं म्हणजे भूत तुला घाबरलं.
होय.
आपण खूप काही गणपती बघितले, गणपती डेकोरेशन बघितलं, तसं गडहिंग्लज हे अ, खूप गणपतीचं मानस्थान मानलं जातं. अ, गेल्या कित्येक वर्षांचा हा इतिहास आहे आणि खरोखरच अशा प्रकारचं सादरीकरण या अ, प- मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलं, खूप मेहनत त्यांनी घेतलेली आहे आणि आपल्या शुभेच्छा आहेत. खूप खूप धन्यवाद. Thank you.
खूपच भीती वाटली.
<laughs> मम्मी खोटं बोलते नाही म्हणून.
खूप छान, खूप छान.
हा.
काय झालं रे, काय झालं सांग की, काय झालं सांग की.
अचानक भीती वाटली.
चक्कर आली हो बघून.
काय झालं? चक्कर आली? चक्कर आली? काय तुला कसं वाटलं?
एक नंबर, जबरदस्त,
मस्त केले.
भीती वाटली.
खूप मस्त होत. भीती वाटली तुम्हाला?
काय आता अंधार केलेला त्याच्यामुळे भीती वाटली.
भीती वाटली. पहिल्यांदा गेला अंधारात?
होय. हात मोडलो, हात.
हो मोडतोय. कसं आहे?
मस्त होतं.
तुला?
चांगला वाटलं.
सांग की सांग सांग की सांग.
बघितला, छान होता कार्यक्रम.
एकदम मस्त. नुसतं बारके बाबा, मोठी नाहीत.
भूत भूत बघितला?
भिवून मधूनच आलोय आम्ही.
भिवून मधूनच आला?
मधूनच आलो आम्ही, गेलोच नाही पुढे.
का?
खूप भीती वाटत होती.
तुम्हाला?
काय करत नाही मी.
का?
भीती वाटायला लागली.
भीती वाटायला?
तीच भूत दाखवायला घेऊन आलेली, तीच घाबरली.
बहुत बढिया, बहुत बढिया.
मस्त वाटलं.
भीती?
भीती पण वाटली पण आहे.
मुलांचे कष्ट कसे आहेत?
मुलांचे कष्ट छान आहेत. ओरिजिनल भूत वाटतात, ओरिजिनल अक्षर वाटतात. साई तरुण मंडळी is the best.
Thank you ma'am. हा, भूत बघितलं खरोखरच? काय झालं?
धरलं मम्मीला, मम्मीला धरलं. पाय ना तर मध्येच पायात येत होतं.
हा.
मधलं होतं ते आणि माती खूप घातलेली, पाय कसला ते.
हात दाखव, असं असं दाखवलं.
मोठा दादा नुसता मास्क घालून होता.
मास्क घालून होता. भूत बघितलास मग?
काय म्हटलं त्यांनी सांग की.
अभ्यास करायचा.
हा, दीदी घाबरली काय? कसा कसा देखाव कसा वाटला?
छान होतं. Bye bye.
भीती वाटली?
मध्ये गेले की नाही ते दोघं ते केस सोडून बसले.
लई भीती घालत होते. मी घाबरलो नाही देवी मला.
ठीक आहे.
भूत आहेत व ति- ति- व तिथे ब- आ, भीती वाटेली.
हा. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय की रात्रीच्या एक वाजता सुद्धा प्रेक्षकांची इतकी प्रचंड गर्दी हा देखावा पाहण्यासाठी पाहायला मिळते.
आणि ही जर आम्ही आज गर्दी बघितली, ती आम्हाला केलेल्याचं असं म्हणजे काय तर अ, चीज झाल्यासारखं वाटत आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जनगर्जना लाईव्ह एक नंबर विषय हार्ड.